गोरक्षकांची घेतली ऑनलाईन खंडणी, हत्यारांचा धाक दाखवत शेतकऱ्यांना धमकावलं. सदाभाऊ खोतांनी रंगेहात पकडत पुलाची शिरोली पोलीस ठाण्यात तक्रार केली दाखल. खंडणीखोर गोरक्षकांवर मोक्का लावण्याची केली मागणी. कोल्हापूर जिल्ह्यातील Shiroli M I D C police स्टेशनच्या हद्दीमध्ये काही गुंड प्रवृत्तीच्या गोरक्षकांनी शेतकऱ्यांच्या गायी बाजारात विक्रीला नेल्या जात असताना अडवल्या आहेत. हत्याराचा धाक दाखवून शेतकऱ्यांकडून पैशाची मागणी करून रोख रक्कम उकळली, तर काही शेतकऱ्यांनी ऑनलाईन पेमेंट या गुंडांच्या खात्यावर जमा केला आहे. पोलीस स्टेशनला शेतकरी कंप्लेंट द्यायला यायला लागल्याबरोबर या गोरक्षक गुंडांनी लगेच फोनवरून तुमचं आम्ही मर्डर करू अशा पद्धतीच्या धमक्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. ज्या गोरक्षक गुंडांनी हे पैसे घेतले त्यांच्यावर अनेक गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. आम्ही या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना रोखीनं पैसे घेतले त्याची एन सी दाखल केलेली आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांकडून ऑनलाईन पैसे घेतले त्यांना मर्डर करण्याची धमकी दिल्यामुळे ते घाबरून पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला यायला पुढे यायला तयार नाहीत. पशुपालन करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये अत्यंत भीतीचं वातावरण सध्या पसरलेलं आहे. हे गुंड गोरक्षणाच्या आडोशाने या ठिकाणी खंडणीखोरी करायला लागलेले आहेत. याची दखल कोल्हापूर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक यांनी घ्यावी, शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा आणि गुंडांवरती मोक्का लावण्यात यावा अशी मागणी आमदार सदाभाऊ खोत यांनी केली आहे.
Shiroli M I D C police स्टेशनच्या हद्दीमध्ये काही क्रिमिनल गुंडागर्दी करणाऱ्या गुंड लोकांनी शेतकऱ्यांच्या गायी बाजारावर विक्रीला चालल्या असताना हत्यारांचा धाक दाखवून त्यांच्याकडून आर्थिक मागणी करून पैसे उकळलं. काही शेतकऱ्यांनी ऑनलाईन पेमेंट या गुंडांच्या खात्यावरती जमा केलेले आहेत आणि काहीचं रोखीनं शेतकऱ्याकडून पैसे त्या ठिकाणी घेतले गेलेले आहेत. हे गुंड पोलीस स्टेशनला शेतकरी कंप्लेंट द्यायला यायला लागल्याबरोबर लगेच फोनवरनं तुमचा आम्ही मर्डर करू अशा पद्धतीच्या धमक्या त्या ठिकाणी देत आहेत. ज्या गुंडांनी हे पैसे घेतलेले आहेत गोरक्षक बनून त्यांच्यावर अनेक गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. आम्ही या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना रोखीनं पैसे घेतलं त्याची एन सी दाखल केलेली आहे, परंतु ज्यांच्याकडून ऑनलाईन पैसे घेतलं त्यांना मर्डर करण्याची धमकी दिल्यामुळं ते घाबरून पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला यायला तयार नाही आहेत. म्हणजे हे गुंडाराज गोरक्षकच्या आडोशानं हे या ठिकाणी करायला लागलेले आहेत. याची दखल कोल्हापूर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक यांनी घ्यावी आणि या गुंडांच्या वरती मोखा लावण्यात यावा ही मागणी करायसाठी मी स्वतः Shiroli M I D C police स्टेशनमध्ये आलेलो आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.